एवढ्या पावसात राहिलं.
अच्छा, म्हणजे एवढा पाऊस पडून सुद्धा बियाणं एकूण एक बी उगवलेलं आहे तुमचं.
सगळं सगळं.
अच्छा, आणि क्वालिटीमध्ये कसं वाटतं तुम्हाला?
क्वालिटी एकदम भारी आहे. आत्ताच अजून एवढी क्वालिटी म्हणल्यावर अजून तर क्वालिटी काय व्हायची.
हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Deepa Seeds या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत वालकी या गावामध्ये शेतकरी बांधवांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी. चला तर मग बोलूया त्यांच्यासोबत. नमस्कार दादा, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. गुलाब विठ्ठल जुंद्रे, गाव वाळकी,
हं, गाव. अच्छा, जिल्हा?
जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा, कोणतं कांदा बियाणं लावलंय तुम्ही यावर्षी?
दीपा
दीपा नक्षत्र.
नक्षत्र.
अच्छा, काय रिझल्ट वाटतो तुम्हाला दीपा नक्षत्राचा?
चांगला वाटतं.
चांगला म्हणजे काय क्वालिटी वाटते तुम्हाला याच्या?
क्वालिटी एकदम भारी वाटते.
उगमन क्षमता वगैरे किती टक्के झाले याच्या?
उगण एकदम एकदम पद्धतशीर झाली, कारण रोपं काहींचे गेलते, आपलं रोप नाही गेलेलं.
हं. अच्छा. अच्छा, म्हणजे अ, किती टक्के उ- उगवण क्षमता झाली तरी?
सगळी सगळी
सगळे म्हणजे एकूण एक बी उतरलंय का तुमचं?
एकूण एक.
अच्छा, बाकी?
कारण अं, बाकी जे लोकांनी आता पहिले टाकले होते ना, ते गेलते.
हो.
आता आपलं म्हणजे एकदम पद्धतशीर राहिलं, म्हणजे एवढ्या पावसात राहिलं.
अच्छा, म्हणजे एवढा पाऊस पडून सुद्धा बियाणं एकूण एक बी उगवलेलं आहे तुमचं.
सगळं सगळं.
अच्छा, आणि क्वालिटीमध्ये कसं वाटतं तुम्हाला?
क्वालिटी एकदम भारी आहे. आत्ताच अजून एवढी क्वालिटी म्हणल्यावर अजून तर क्वालिटी काय व्हायची.
हां. अच्छा, म्हणजे साधारण किती दिवस झाले टाकून तरी?
टाकून झाले दोन महिने झाले.
दोन महिने झाले का? म्हणजे दोन महिन्यामध्ये तुम्हाला असा कांदा बघायला भेटतोय.
हा, असा झाला.
अच्छा, म्हणजे काही क्वालिटी आहे का नाही याला?
नाही, चांगली क्वालिटी
चांगली क्वालिटी का? बरं, तुम्ही आणि अजून इतर कोणी घेतलंय का अजून आपलं दीपा सीडचं?
आहे ना. जोडीदाराने घेतलेलं आहे, खडकेला दिलेलं आहे.
बरं, त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काय फरक वाटतो दोघांमध्ये?
त्यांनी पेरलेलं आहे, पण क्वालिटी चांगली असेल त्याची.
हो.
मी नाही गेलो अजून चक्रेला, पण क्वालिटी भारी आहे म्हणतो.
अच्छा. हां, हां. बरं, काही अ, करपा वगैरे काही पडलाय का याच्यावर काही?
ठीक आहे, हे आता झालं आहे ना आता थोडंसं.
बरं, हे डायरेक्ट टाकलंय की कसं केलंय तुम्ही?
नाही, लावलं आहे, लावलं, टाकलं नाही.
लावलंय का? अच्छा, म्हणजे अ, रोप करून लावलंय का हे?
बायांनी लावलं.
अच्छा, अच्छा. हां, हां. बरं, अ, शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही आपल्या कांद्याबद्दल?
क्वालिटी सांगू ना, एकदम मस्त क्वालिटी.
हां? म्हणजे त्यांना अ, आता तुम्ही मस्त बोलून त्यांना समजणार नाही, तर मग काय विशिष्ट काय काय आवडलं तुम्हाला कांद्यामध्ये?
क्वालि क्वालिटी चांगली आहे. बी आवडलं एवढं की बी गेलं नाही.
बरं, एवढ्या पावसात पण बी खराब झालेलं नाही.
क्वालिटी क्वालिटी चांगली आहे एवढ्या पावसात, कारण बरेचसे बी गेले, परत लोकांनी आणून टाकले, आपलं गेलंच नाही.
अच्छा. हो. बरं,
ते काय तिथं टाकलेलं होतं.
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही टाकलं आणि पहिलं एवढ्या पावसात पण गेलं नाही.
पहिल्यांदाच पहिल्यांदा गेलं नाही अजिबात.
अच्छा, बरं, मग शेतकऱ्यांनी हे लावलं पाहिजे की नाही लावलं पाहिजे मग?
लावलं पाहिजे.
लावलं पाहिजे का? बरं, अजून काही सांगाल का तुम्ही शेतकरी बांधवांना आपल्या कांद्याबद्दल?
चांगलंच आहे ना, क्वालिटी चांगली म्हणल्यावर उत्पन्न बी चांगलेच होणार ना त्याची.
अच्छा, म्हणजे एकूण एक बी उतरले म्हणजे मग ते उत्पन्न पण ॲव्हरेज प्रमाणे निघेल तुम्हाला.
आवरेज निघणार आहे.
आता साधारणतः दोन महिने तुमचा हा कांदा झालेला आहे, तर तुम्हाला या कांद्याबद्दल काय वाटतं?
हां,
म्हणजे एवढा कांदा फुगला आहे.
एक एकदम या एवढ्याच कांद्यात जर क्वालिटी म्हणलं ना, तर अजून तर त्याला पोसायचं आहे.
हो. बरोबर.
आता इथून पुढं तर क्वालिटी भारीच होणार.
एवढ्या कवळ्यापणी जर असं क्वालिटी दिसती म्हणल्यावर मोठा झाल्यावर तर क्वालिटीच राहणार.
हं. हो. अच्छा आणि अ, इतर कंपन्यांचं जर जेव्हा तुम्ही कांदे लावत होते, त्या कंपनीमध्ये आणि या कंपनीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला अजून?
हम्म. नाही, फरक वाटतो याच्यात, त्याच्यात आणि याच्यात फरक वाटतो.
हं. अच्छा, म्हणजे त्या कंपनीमध्ये आणि ह्या कंपनीमध्ये म्हणजे उद उगवण क्षमता, म मर किंवा काही रोग वगैरे पडला.
सगळं सगळं एकदम उगायला बी एकदम पद्धतशीर उगत.
हां.
उगायला काही गेलं नाही, लय लो रोपं गेलेत.
हो.
आत्ता लोकांनी टाकून लावलेत, आत्ता परत हे काय आत्ता लागवडी केल्यात, पण आपली एकदम पद्धतशीर आहे.
हं, हं. किती किलो टाकलंय तुम्ही एवढ्या क्षेत्रामध्ये?
तीन किलो टाकलं होतं.
तीन किलो टाकलंय.
हम्म.
म्हणजे सरासरी तीन किलोच्या मानाने तुम्हाला ॲव्हरेज भरमसाठ भेटलं
तीन किलो समजा एकर भर आपलं एक एकर लागवड होती.
लागतं. बरं. दरवर्षीप्रमाणे तुम्हाला काही ॲव्हरेजमध्ये वाटेल का यावर्षी?
वाटेल ना.
हां? म्हणजे दरवर्षी तुम्ही ज्यावेळेस तीन किलो टाकताय या शेतामध्ये, तर त्याच्यापेक्षा जास्त ॲव्हरेज निघेल.
त्याच्यापेक्षा ॲव्हरेज जादा ॲव्हरेज निघणार असं वाटतंय. म्हणजे चांगली क्वालिटी.
अच्छा, म्हणजे कांदा बघून वाटतंय असं असं.
कांदा पाहून अन अजून तर त्याला पोसायचं आहे याला.
हो, हो.
असं आहे ना.
बरं, बरं. ठीक आहे दादा, धन्यवाद. हं.
धन्यवाद.